नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस होत आहे, ज्यामध्ये आपल्या फार्मासिस्ट पदाचा अर्थात औषध निर्माण अधिकारी पदाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कधीपासून कधीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता आणि या ठिकाणी एकूण जागा किती आहेत, फी किती आहे, सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर बोलणार आहोत. शिवाय या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, फार्मासिस्ट पदासाठीच फक्त काही जाचक अटी ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार नाही. त्या संदर्भात आपल्याला एकत्रित येऊन काय करता येऊ शकतो अशा सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांचं ज्यांचं डी फार्म बी फार्म पूर्ण झालेलं आहे अशा सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. माहिती घ्यायला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, नवी मुंबई महानगरपालिकेची ही वेबसाईट आहे, अधिकृत संकेतस्थळ आहे. यावरती आल्यानंतर तुम्ही डॅशबोर्डवरती बघू शकता. खाली गेल्यानंतर सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीसवरती क्लिक करा. तर या ठिकाणी सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीसवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड हा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. जी जाहिरातीची पी डी एफ आहे ती ओपन होईल, डाउनलोड करा आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरतीची जाहिरात आहे. काल अर्थात सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीची ही जाहिरात आहे आणि अर्ज कधीपासून तुम्हाला करता येणार आहेत तर या ठिकाणी अर्ज हे सुरू झालेले आहेत आजपासून, अर्थात अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस अठ्ठावीस मार्चपासून अर्ज सुरू होत आहेत. अर्ज करायची शेवटची तारीख कधी आहे तर या ठिकाणी तुम्हाला अकरा पाच दोन हजार पंचवीस अर्थात अकरा मेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. फी किती असणार आहे तर ओपन कॅटेगरीसाठी एक हजार फी असणार आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरी आरक्षण ज्यांना आहे त्यांना एकूण नऊशे रुपये फी असणार आहे. आता आपण फक्त आपल्या फार्मसिस्ट पदाचा विचार करूया, किती एकूण जागा आहेत. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही पंधरा क्रमांकाला आपलं औषध निर्माता अर्थात औषध निर्माण अधिकारी पद आहे. वेतन श्रेणी किती आहे, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे तुम्हाला पहिली सॅलरी जी भेटणार आहे ती साधारणपणे एकूण भत्ते वगैरे ॲड केले याच्यामध्ये तर तुमचं पहिला पेमेंट पगार जो असणार आहे ते एकूण साधारणपणे पन्नास हजारच्या दरम्यान येऊ शकतो, कारण यामध्ये इतरही भत्ते ॲड होत असतात. जागा किती आहेत एकूण, एकूण बारा जागा या ठिकाणी फार्मसिस्ट पदासाठी आहेत. आता शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. फार्मासिस्ट हे आपलं पंधरा क्रमांकाचं पद आहे, तर खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यासाठी त्यांनी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे. तर औषध निर्माण अधिकारी अर्थात फार्मासिस्ट पदासाठी यांनी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी अर्थात degree bachelor of pharmacy B pharm पूर्ण असणं गरजेचं आहे. या ठिकाणी यांनी डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मचा उल्लेख केलेला नाही आहे. लक्षात ठेवा, डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म हे या ठिकाणी मिनिमम क्वालिफिकेशन आहे, किमान शैक्षणिक पात्रता आहे. त्यामुळं फार्मसिस्ट पदासाठी डिप्लोमाचा देखील यांनी समावेश करणं गरजेचं होतं, ते केलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे, संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव. तर लक्षात ठेवा, नुकतंच ज्यांचं बी फार्म पूर्ण झालेलं आहे असे विद्यार्थी याला अर्ज करू शकणार नाही आहेत, कारण यांनी अनुभवाची अट ठेवलेली आहे. ही अनुभवाची अट जाचक आहे, कारण का या ठिकाणी इतर जे पदं आहेत गट क अंतर्गत त्यांना मात्र त्यांनी अनुभव कंपल्सरी केलेला नाही किंवा मागितलेला नाही, मात्र फक्त फार्मासिस्ट औषध निर्माण अधिकारी पदासाठी अनुभव मागितलेला आहे. तर लक्षात ठेवा, इतर ज्या भरती झालेल्या आहेत आत्तापर्यंत, जसं की आरोग्य विभागाची भरती होती, जिल्हा परिषदेची भरती होती आणि इतरही काही भरती आहेत, रेल्वे फार्मासिस्ट असेल तर त्या ठिकाणी अनुभव एक्सपिरियन्स मागितलेला नाही. एम्स असेल, बऱ्याच भरती झालेल्या आहेत, पण त्या ठिकाणी अनुभव हा मागितलेला नाही आणि इथं अनुभव हा दोन वर्षाचा मागितलेला असल्यामुळं अनेकांना अर्ज करता येणार नाही. बरं, या ठिकाणी तुम्ही कुठंतरी मेडिकलवरती काम केलं आहे म्हणून तो अनुभव जोडू शकता का? तर तसं नाही आहे. या ठिकाणी तुमचा अनुभव हा एफ डी ए अटॅच त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी ती एक समस्या आहे. नुकतंच बी फार्म झालेले विद्यार्थी देखील अप्लाय करू शकणार नाही आहेत आणि या ठिकाणी ज्यांचा डिप्लोमा झाला आहे ते देखील अर्ज करू शकणार नाही आहेत. तर ही जाचक अट आहे. या संदर्भात आपल्याला काय करता येऊ शकतं? तर या ठिकाणी मगाशी मी जी वेबसाईट ओपन केलेली त्या ठिकाणी जे काही आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे त्यांना तुम्ही ईमेल करू शकता. शिवाय कॉन्टॅक्ट अस म्हणून ऑप्शन आहे, तक्रार करण्यासाठी देखील वेबसाईटवरती पर्याय आहे, त्या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. तक्रारीचा मजकूर जो आहे तो मी टेलिग्राम चॅनलवरती आपल्या शेअर करत आहे, तो तुम्ही ईमेल करा. ती शिवाय ट्विटरवरती देखील नवी मुंबई महानगरपालिकेचं हँडल आहे, तिथं देखील त्यांना सांगा की फार्मासिस्ट पदासाठी जी काही जाचक अट ठेवण्यात आलेली आहे, अनुभवाची अट, ती या ठिकाणी काढून टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून जे काही नुकतेच बी फार्म झालेले विद्यार्थी आहेत ते अप्लाय करू शकतील. शिवाय diploma in pharmacy D Pharm जे की किमान शैक्षणिक पात्रता मिनिमम क्वालिफिकेशन आहे त्यांचा देखील या ठिकाणी तुम्ही समावेश करणं गरजेचं आहे. बऱ्याच जाहिराती आत्तापर्यंत जेवढ्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्यामध्ये डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मला डी फार्मनंतर दोन वर्षाचा अनुभव मागितला जातो, ते समजू शकतं, कारण डी फार्म दोन वर्षाचा डिप्लोमा आहे, त्यानंतर एक्सपिरियन्स मागितला तर नो इश्यू. बट या ठिकाणी डिप्लोमाला तुम्ही या ठिकाणी एलिजिबलच केलेलं नाही आहे, ते चुकीचं आहे. त्यामुळं डिप्लोमाचा समावेश करावा. डिप्लोमाला अनुभवाची अट ठेवली तर काही हरकत नाही, कारण इतर जाहिरातींमध्ये देखील ती अट ऑलरेडी होती. मात्र बी फार्मसाठी अनुभवाची अट आहे ती काढून टाका आणि डिप्लोमाचा समावेश करा. डिप्लोमाला अनुभवाची अट ठेवली तरी हरकत नाही. तर या संदर्भात मागणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फार्मासिस्ट पदासाठी या ठिकाणी अप्लाय करता येईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.